नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण सोमवार विशेष शिवशंभूचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. शिरी जटा भार जटी गंगाधार, कंठात शोभून दिसे नागाचा हार. शिरी जटा भार जटी गंगाधार, कंठात शोभून दिसे नागाचा हार, नागाचा हार. माथ्यावर चमचम करी चंद्रमानात, माथ्यावर चमचम करी चंद्रमानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, तिसरा डोळा शोभे त्या कपाळा, कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, तिसरा डोळा शोभे त्या कपाळा त्या कपाळा. त्याच्या करी डमडम करी डमरू मानात, त्याच्या करी डमडम करी डमरू मानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. कटीला शोभे रे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला मान. कटीला शोभे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला मान पहिला मान. नंद्यावरी त्याची स्वारी चालली मानात, नंद्यावरी त्याची स्वारी चालली मानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. हर हर महादेव. धन्यवाद.